गोय सरकार यांच्या वतीन तुमच्या सगळ्यांचे हा मनापासून स्वागत करता आजची पत्रकार परिषद जी ती आमचे वेगळे अवॉर्डस जे आम्ही ताज्या संदर्भात आमक सगळ्यांना खबर असले की कला आणि संस्कृतिक संचालनालय बरेचशे पुरस्कार वेगळ्या वेगळ्या फिल्डांभत जे प्रॉमिनंट आर्टिस्ट जे असतात जे परफॉर्मर्स जे असतात वयाच्या पंचवीस वर्षापासून ते साठ वर्षापर्यंत सगळ्यांक पुरस्कार देतात तातूंतलो उल्लेख जर करीत जर दिसता जाल्यार एक गोमंत विभूषण एवॉर्ड हो एक एवरी टू इयर्स नंतर हो पुरस्कार आम्ही प्रदान करतात ताजे रुपारेषा फाईव्ह लॅक्स रुपीस शॉल श्रीफळ सायटेशन्स तरीचे स्वरूप असतात ह्या गोमंत विभूषण एवॉर्ड बरेचशे एप्लिकंट जे इनव्हायटी करतात घडय तुमच्या माध्यमातल्या हा संपूर्ण जी जी ऑर्गनायझेशन्स असतात ह्या भितर बरेचशे पावटी किती जाता जे अर्जदार जे असतात ते अर्जदार एज पर आमचो क्रायटेरिय जो असता क्रायटेरिया केन्ना फुलफील जायना किंवा मीठ जाईना आणि म्हणूनच तुमच्या माध्यमातला नाव आवर्जून जो गोयातल्य नावाजलेलो ज्या क्षेत्रांत त्यांच्यानी नावलौकिक संपादन केले असा खंच्या संस्थाक जर दिसता की त्यांच्या अवतीभोवती जो प्रॉमिनंट आर्टिस्ट असा आणि डिझर्व फॉर द गोमंत विभूषण एवॉर्ड जर असा त्याला तांचे रेकमेंडेशन सुद्धा आमचे कला आणि संस्कृतिक संचालनालयाच्या भितर येऊचे असे एक आवर्जून करून आमची जी स्क्रुटिनी कमिटी जी जे आम्ही कॉन्स्टिट्यूट करतात अंडर द चॅरमनशिप ऑफ ऑनरेबल चीफ मिनिस्टर तातूत भितर आम्ही सु मोटो किंवा रेकमेडेशन फ्रॉम स्रम्दे द डिफरंट ऑर्गनायझेशन ह्यो सगळे काही गोष्टी करण्यासाठी एक अपील आज तुमच्या माध्यमातल्या हा संपूर्ण गोयकारांना करता एकूच गोष्ट जाणून जवपत जाय ही शुड बी अ गोवन ओरिजन वेदर तो बाकीच्या आपल्या प्रॉस्पेक्ट प्रॉस्परा खाती प्रॉस्पेक्टिव आर्ट अँड कल्चर फ्लरीश करपा खातीर जर वेगळ्या वेगळ्या राज्यांसून जर देर असं जाल्यार कांय हरकत ना बट ही शुड बी अ गोवन ओरिजन हो एक तातूंत भितर एक मेंडेटरी क्रायटेरिया असा दुसरो पुरस्कार जो तो गोवा स्टेट कल्चरल अवॉर्ड आसा तिसरो पुरस्कार जो आसा गौरव पुरस्कार आसा चौथा पुरस्कार जो आसा युवा सृजन पुरस्कार आसा बेस्ट कल्चरल इन्स्टिट्यूशन प्रमाणे द गोवा स्टेट बेस्ट लायब्ररी अवॉर्ड आनी वोनू अवॉर्ड आमी जसे जे ऐशुरंस दिल्ले आशिल्ले त्या कला कलावृद्दी पुरस्कार ह्या वर्षापासून आम्ही जाहीर करतात जे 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 मनीस ह्या खातीर अर्ज शकतात त्यांचे वय फॉर्टी वन इयर्स टू फिफ्टी नाईन इयर्स म्हणल्यार चाळीस वर्ष वयर आणि साठ वर्षां सकल या गरज आसा हो पुरस्कार आम्ही मुद्दाम कित्याक हाडिल्लो आसात की आमचं युवा सृजन पुरस्कार जो आता तो पंचवीस वर्षा त्या चाळीस आम्ही असतात आणि त्याच नंतर आमचे बाकीचे सगळे पुरस्कार जे असतात कला सन्मान म्हणू नकात गोवा स्टेट कल्चरल अवॉर्ड म्हणू नकात कला गौरव पुरस्कार म्हणू आकात ते साठ वर्ष झाल्यानंतर सुरुवात जातात पण मध्यंतरी असे बरेचशे आमचे कलाकार जे असतात त्यांच्यानी इमेन्स कॉन्ट्रीब्यूशन दिलेले असतात बट तदनंतर पन्नास पंचावन्न जाले नंतर बरेचसे त्यां कलेचे आदर करता कलीची करता कलेची सेवा करता करता त्यांखाद वेळ आरोग्याचे त्यांचे बिघडतात आणि म्हणूनच बरेचसे कलाकार जे ते साठी क्रॉस करपाक शकना आणि म्हणूनच तो गेप जो असा तो एक्केचाळीस वर्ष ते फिफ्टी नाईन इयर्स सुद्धा तो गेप भरून काढपा ह्या कला वृद्धी पुरस्कार अंदूच्या आम्ही सुरवात करतात ते ह्या पुरस्काराचो पंचवीस हजार रुपये रोख त्याचबरोबर शाल श्रीफळ आणि सायटेशन देऊन आम्ही त्यांना सन्मान करतले जेणेन आपले म्युझिक डान्स नृत्य लिटरेचर स्कल्पचर्स पेंटिंग फोटोग्राफी भजन कीर्तन अशा विविध विविध क्षेत्र कलेच्या क्षेत्रात ज्यांच्यानी नामना मिळलेले असतात अशाच कलाकारांनी त्या अर्ज करपाक शकता हो अर्ज घडये एखादे आम्ही ज्याणी एखादे एप्लिकेशन इनव्हाईट भरले ना जर त्या सूमोटो सुद्धा अशा जर काही गोष्टी जर असलो त्याची एज पर द कमिटी डिसिजन जे जा असं ते जवळपास शकता ह्या पुरस्कारां भितर एक गोष्ट दवरपाक जाय जाका युवा सृजन पुरस्कार आसा जो हो पुरस्कार मेळपाक शकपाना परत एकदा सांगता की युवा सृजन पुरस्कार फाटल्या म्हणजे फावो जाल्लो आसा इन द पास्ट त्यांना फावो जाल्लो असा दे आर नॉट एन्टायटल्ड टू एप्लाय फॉर दीस एवॉर्ड हे गरज आसा त्याच प्रमाणे आमचे अत्यंत महत्वचा विषय म्हणजेच की बरेचशे जण हो जो फॉर्म जो आसा, तो आम्ही यात त्या मंडे अवेलेबल करून घेतलेला असो तो म्हणजे डायरेक्टर ऑफ आर्ट एंड कल्चर रवींद्र भवन जं जं आमचे आसात राजीव गांधी कला मंदिर असतात थंय हे सगळे फॉर्म्स अवेलेबल असले एक महिन्याची आम्ही त्याका एक अर्ज करपाची एक डेट दिलेली आज पासून एक पर्यंत महिन्यापर्यंत त्यांच्यानी पहिलू तो हाडून भरून दिवची गरज अस आणि एकंदरीत हे जे पुरस्कार प्रदान जे असा जे फाटले आम्ही अर्ज मागेलेले आशिल्ले बीचे विविध विविध पुरस्कारांखात तांचे बरोबरच जो पुरस्कार प्रदान हो त्यांच्या बरोबर जातलो असे हा तुमच्या माध्यमातल्या सगळ्यांक नमूद करता तिसर अत्यंत महत्वाचो विषय जर किती जर असा जाल्यार आमी कलेक जर उदाहरण जर देतले कलेच्या क्षेत्रान जर आमी जर स्टार्स जर निर्माण जर करपाक जर जाय जाल्यार वयोगट जो आसा म्हणजे इयत्ता सातवीन भुरगे शिकतात ते इयत्ता धावी पर्यंतचे जे आमचे माणकुले कलाकार जे आसात त्या कलाकारा खातीर टॅलंट सर्च कॉम्पिटिशन आयोजित करते आसात जे डिफरंट फिल्डान जे आमचे सतरा जे वेगळ्यो वेगळ्यो त्या जेणे करून हो जो कलाकार जो तो कलाकार आपली अदाकारी जी जी कलाकारी जी आसात ते आपले क्राफ्ट असू नका पेंटिंग म्हणू नका ते म्हणू नका किंवा नृत्य म्हणू नका संगीत म्हणू नका या क्षेत्रात तांकां आपली खंय आमी तरिल्ले आसात आमी खंय स्टँड जातात जो तेंक एक थाव मेळटलो आणि त्याच अनुषंगान खातीर, एक प्लॅटफॉर्म निर्माण करपाचो सरकारान ठरलेला आसा ह्या लिटल स्टार्स ऑफ गोवा ताजी डेट्स आमी काही काळानंतर अनाऊंस करतलेच करतलेच परंतु आज हे मनाची तयारी माइंड प्रिपरेशन करपा माध्यमांतल्यान हांव संपूर्ण गोंयकारांक कर, आवाहन करता आणि खास करून आमचे जे टीचर्स जे आसात जे कला आणि संस्कृतीक संचालनाच्या वतीन एकम्पनिस्ट आसात म्युझिक टीचर्स जी आसात त्यांच्यानी त्यांची फुडाकार -फुडा घेतलेत अवेअरनेस ते करतले करतले पण पालक जे असतात काही गोष्टी डायरेक्टली ज्या वेळेचे टीचर्स जेव्हा कम्युनिकेशन करतात आमच्या विद्यार्थ्यांकडे ते डायरेक्ट मेसेज जी असतात ती आमच्या पालकांकडे घडये एखादे मेळ पावून आणि म्हणूनच तुमच्या माध्यमातल्या ह्या सगळ्या पालकांकडे पावपाचं माझा एक आ, साधो आणि सरळ हो प्रयत्न असा सो परत एकदा ह्या आणि एक गोष्ट असा घडये एखादे वेळ हो हो म्हणजे मरणोत्तर हो पुरस्कार कोणांना दिवपान यदा कदाचित एखादे वेळ केल्लो आशिल्लो आणि आमची जी सिलेक्शन जी कमिटी जी आज ताणी तेका सिलेक्ट केलो आणि तदनंतर एखादे तेका जर किती जर आपत्कालीन त्याचे परिस्थिती जर आयली किंवा मरण जर आले जाल्यार अशा उमेदवाराक सिलेक्टेड उमेदवाराक आम्ही कन्सिडर करतले मरणोत्तर ना पण आम्ही सिलेक्शन आम केले नंतर असं जर कोणी जर एखादं जर एक पुरस्कार विजेत असे आम्ही फेलिसिटेशन करतले हेवू ह्या खाशेल्या हातून आम आम्ही नमूद केलेले असतात त्याचप्रमाणे बाकीचे सगळे जे क्रायटेरिया जे असतात म्हणजे स्टेट अवॉर्ड म्हणू नका कला गौरव म्हणू नका युवा सृजन म्हणू नका आणि कला सन्मान म्हणू नका ह्या इथून असा हो जो कलावृद्धी एवॉर्ड जे असतात ते असे प्रॉमिनंट दहा टेन लोकांक आम्ही बहाल करतले अशी ह्या कला वृद्धी पुरस्काराचे स्वरूप परत एकदा तुमच्या माध्यमातल्या सगळे जे आ, मानिस्त कलाकार जासा। कला जे आसात त्यांच्याने आवर्जून अर्ज करून आपली कलाच्या क्षेत्रात जे तुम्ही कंट्रिब्यूशन दिलेले असतात त्याच्या आम्ही सतत तुमचे रुणीन आसात माझे कला आणि संस्कृतिक संचालय ह्या कलाकारांक लागूनच आज कला संस्कृतीक संचालनालय आज बहारदार झालेले आसात गावा गावातल्या वाड्यांनी आम्ही पाविल्ले आसात हे कारण जर जर असा जाल्यार ह्या कलाकारांनी दिल्लें इमेन्स कंट्रीब्यूशन तान भूक वत पावस काही गोष्टी न आनी आपल्याक आणि तरी पुरस्कार मेळटलो ह्या आशेन न पळता आसतना फक्त गोयची संस्कृतीचे संवर्धन त्या येणारे भावी पिढी आणि तातुतल्यान स्वतःचे व्यक्तिमत्व खातीर जो प्रयत्न चाललो आसा त्या प्रयत्नाक तुमकां हांव यश तुमकां सगळ्यांक देव बरें द्यव दर वर्ष इयर हय म्हणजे मरणोत्तर ना एखाद वेस सिलेक्शन झाली त्याचे सिलेक्शन झाले तो हयात आसतना आणि आमक पुरस्कार जर तो ना संसारात जर असं तो पुरस्कार फेमिलीकडे संपूर्ण करता कलावृत्ती पुरस्कार हायब्ररी नाही एनी लायब्ररी चलता एनी लायब्ररी चलता कारण आम्ही आता गोवा युनिवर्सिटी म्हणून काय एज्युकेशन लायब्ररी हे एज्युकेशन असतात किंवा प्रायव्हेट जे असतात एडेड स्कूल प्रायव्हेट लायब्ररीज स्कूलाची हा सगळे काही गोष्टी तातूत इन्क्लूड ता अवेलेबल त्याचप्रमाणे आम त्याचप्रमाणे आमची वेबसाईट असा वेबसाईटीर अवेलेबल असा पण शक्यतो डिफिकल्टी जर असा जर तुम्ही लिहून देऊन झालं तिथून बरं पडतं आफ्टर सिलेक्शन म्हणजे आम्ही लास्ट टाईम आम्ही आमच्या लोकोत्सव जर झालो त्या ते वेळेचे आम्ही केलो असलो घडये आमचो त्याच असो विषय किंवा आता कला अकॅडमी आमची रेडी असा त्या कला अकॅडमी जाय त्यांना आम्ही करपाक सुद्धा असं तर असं दॅट डेट्स विल बी अनाऊन्स लेटर ऑन ओके हा थँक्यू विल स्टार्ट विथ द सेकंड प्रेस कॉन्फरन्स